Okay roll.
बापू, आज महाविकास आघाडीच्या वतीने तुमच्या हॉटेलमध्ये बैठक बोलवण्यात आली. अनेक पदाधिकारी शहर आणि तालुक्यात आले, काय सांगू शकाल?
नाही, या ठिकाणी येणारी नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असेल, त्या निवडणुकीच्या तयारी संदर्भात आणि येत्या एक एक नोव्हेंबर रोजी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जो निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा आहे, त्या मोर्चाच्या तयारीसाठी आज या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये आपण बघितलंच की पंढरपूर शहर तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, आमदार अभिजित पाटील साहेब असतील, हे सगळेजण आज या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते. आणि निश्चितपणे आजच्या बैठकीवरून हे लक्षात आलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर नगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असो, निश्चितपणे आपला विजय या ठिकाणी नक्की झाला आहे याची मला खात्री आहे.
या बैठकीकडे अनेक जणांचे लक्ष होतं, उत्सुकता लागली होती या बैठकीकडे, काय वाटतं तुम्हाला?
महाविकास आघाडीतील
नाही, निश्चितपणे या ठिकाणी उत्सुकता लागली होती आणि त्यांच्या अपेक्षापेक्षाही जोरात गर्दी किंवा सगळेच लोक या ठिकाणी उपस्थित राहिल्यामुळं येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सर्व लोकच एकत्र आल्यामुळं जनतेने जी निवडणूक हातात घेतली आहे हे आजच्या बैठकीवरून दिसतंय.
आपण महाविकास आघाडीची मोळी बांधण्याचा प्रयत्न करताय, पण आज काँग्रेसचे उमेदवार असलेले भगीरथ भालके हे अनुपस्थित राहिलेले आहेत.
नाही नाही, तुमचा गैरसमज आहे. आज या ठिकाणी सर्व जिल्हाध्यक्ष उपस्थित आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंगप्पा शेटकार असतील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख असतील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे असेल, मनसेचा मी नेता आहे, सगळ्याच पक्षाची लोक या ठिकाणी उपस्थित होते. आणि या ठिकाणी सन्माननीय भालके साहेबांना आज लग्नाची खूप मोठी तीथ आहे आणि खूपच त्यांच्या घरातलं जवळचं लग्न असल्यामुळं ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत.
बापू, आपल्याकडे गटामध्ये पंढरपूरमध्ये अशी चर्चा होती की याच्यात एकी शक्य दिसत नाही, एकत्र येत
काही एकी झाले ना, आता काय तुम्हाला अजून काय दाखवलं पाहिजे? आता ते हनुमानासारखं आपलं छाती फाडूनच दाखवायचं राहिले.
आता एकी झाले
एकी तर सगळे झालेले आहे ना. आता जर सगळेच लोक एकत्र आले तर अजून मी तुम्हाला काय सांगायला पाहिजे?
अजून एकी बापू, तुम्ही
नाही. आपल्याकडं अजूनही जास्त म्हणजे नगराध्यक्ष इच्छुकांची संख्या जास्त आहे. मग कुठे
नाही नाही, हे हे कसं आहे की हे विजयाचं होतं काय ना, विरोधी पक्षाकडे त्या ठिकाणी उमेदवारांची वानवा आहे आणि या ठिकाणी आमच्याकडे आमच्या आघाडीकडे प्रचंड गर्दी झाली आहे. त्याचं द्योतक काय, जर प्रत्येक जण इकडे इच्छुक असेल तर निश्चितपणे या ठिकाणी विजयाची निश्चितता असल्यामुळं त्या ठिकाणी आमच्याकडे उमेदवारांची संख्या जास्त आहे.
पंढरपुरातील येणाऱ्या निवडणुकीत एकास एक लढत पाहायला मिळेल का?
तुम्ही देखील स्वतः इच्छुक होता, तुम्ही देखील महाविकास आघाडी.
निश्चितपणे एकाश एक लढत पाहायला मिळेल, का नाही पाहायला मिळणार? निश्चितपणे एकाश एक लढत पाहायला मिळेल आणि निश्चितपणे या ठिकाणी सत्ता परिवर्तन होऊन या पंढरपूर शहराचा विकास होईल याची मला खात्री आहे.
बापू, मागील वेळी देखील तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होता. अनेक जणांना तुम्ही एकत्रित करून अनेक बैठका घेतल्या आणि आता सुद्धा तुमच्या नावाची चर्चा पंढरपूर शहरातून आहे. मग येणार नगरपालिकेसाठी तुम्ही तयारीत आहात?
उमेदवारी कुणाला द्यायची याचा सर्वस्व अधिकार सर्व नेते मंडळीचा आहे. सर्व पक्षीय आघाडी आहे, सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी बैठक घेऊन चर्चा करून त्या ठिकाणी उमेदवार देणार आहे. पंढरपूर शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्वे चालू आहे आणि त्या सर्वेमधून ज्याचं नाव समोर येईल त्याच्या उमेदवाराचा विचार करतील सर्व पक्षीय नेते मंडळी.
बोगस मध्ये देखील भरपूर झाले, यासाठी काय तुम्ही मोर्चा वगैरे काढणार आहात?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातली मतं शहरामध्ये मिसळलेली आहेत. अनेक प्रभागातील या प्रभागातील मत त्या प्रभागात गेले. आता माझं स्वतःच उदाहरण, मी राहतो प्रभाग क्रमांक दोन मध्ये, माझं मतदान माझ्या बायकोचं मतदान प्रभाग क्रमांक दोन मध्ये आहे आणि माझं मुलाचं मतदान प्रभाग क्रमांक एक मध्ये आहे. याचा अर्थ प्रचंड मोठा महाघोटाळा झालाय. जर माझ्या बाबतीतच अशा प्रकारे घडलं असेल तर अनेक मतदारांच्या बाबतीत हे निश्चितपणे त्या ठिकाणी घडलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी तक हरकती घेतलेल्या आहेत. बारा हजार हरकती पंढरपूर नगरपालिकेमध्ये या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत आणि एक तारखेला आमचा याच विषयावर मोर्चा आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोग बघूया काय निर्णय घेते. असेल तर न्यायालयाचे दरवाजे मोकळे आहेत आपल्याला.
बापू, अनेकांचं मत असं आलं की मुख्य अधिकारी हे परिचारकाचे आहेत आणि त्यांचे सगळ्या गोष्टी ऐकतात, यावर मग काय?
नाही, ह्याच्यामध्ये ह्याच्यावर आता मी काय भाष्य करणार नाही. आता सन्मान्य मुख्याधिकाऱ्यांकडे आम्ही बारा हजार हरकती नोंदवलेल्या आहेत. त्या हरकतीवर मुख्याधिकारी काय निर्णय घेतात आपण बघूया त्यानंतर काय करायचं ते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.